श्री स्वामी समर्थ. नवरात्र सुरू झालेला आहे. नवरात्रीमध्ये या नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. 3 ऑक्टोबर रोजी घटस्थापना सुरू झाली आहे. जेव्हा आपल्या घरात घटस्थापना होते तेव्हा कोणते नियम पाळावेत हे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. शास्त्रानुसार सकाळी घटस्थापना आणि देवीपूजन करण्याची परंपरा आहे. मात्र यात चित्रा नक्षत्र आणि वैधृती योग निषिद्ध मानले जातात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये ज्यांनी व्रत केलं आहे त्यांनी चप्पल घालू नये किंवा चामड्याची कोणतीही वस्तू परिधान करू नये. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू वर्ज्य मानल्या जातात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये बेडवर, पलंगावर किंवा गादीवर झोपू नये. खाली जमिनीवर झोपावे. जमिनीवर तुम्ही चादर किंवा चटई किंवा सतरंजी अशा प्रकारे तुम्ही जमिनीवर हातरून झोपू शकता. नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्या व्यक्तीने फक्त शेंगदाणा तेल किंवा तुपामध्ये बनवलेले पदार्थ खावेत, कारण सूर्यफूल, सोयाबीन यापासून बनवलेले तेल उपवासासाठी चालत नाही. त्यामुळे शक्यतो शेंगदाणे तेलाचा किंवा तुपाचा वापर करावा. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी येत असेल तर अशा वेळेस देवीची पूजा करू नये. मात्र तुम्ही 5व्या दिवशी पूजा करू शकता. जर तुम्ही पूर्णपणे ठीक असाल, तुम्हाला कसलाच त्रास होत नसेल तर तुम्ही 5व्या दिवशी अवश्य पूजा करू शकता. तुम्ही हे 4 दिवस तुमच्या घरातील इतर व्यक्तीकडून किंवा तुमच्या पतीकडून पूजा करून घेऊ शकता. फक्त पतीकडून पूजा करताना तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे तुमचे पती माता देवीला सिंदूर लावणार नाही या गोष्टींचे फक्त पालन करायचे आहे. कारण पुरुष व्यक्ती माता देवीला सिंदूर लावत नाहीत, तो महिलांनीच लावायचा असतो. बाकी घटाला पाणी आणि दिव्यात तेल वगैरे घालू शकतात. ही सर्व कामे तुमचे पती करू शकतात. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये चुकूनही घरामध्ये तळलेले पंचपक्वान्न, गोडाचे पदार्थ, खीर, पुरी, हलवा असे पदार्थ या 9 दिवसामध्ये बनवू नयेत. असे पदार्थ बनवल्याने मातेला आशा लागते असं म्हटलं जातं. त्यामुळे घरामध्ये शुद्ध सात्विक साधा आहार बनवावा. जास्त चमचमीत पदार्थ किंवा माता राणीच्या आवडीचे पदार्थ, खीर, पुरी असे पदार्थ नवरात्रीमध्ये बनवू नयेत. हे पदार्थ तुम्ही नवमीच्या दिवशी बनवू शकता. खरं तर किंवा दशमीच्या दिवशी बनवू शकता. दशमीच्या दिवशी आपल्या सर्वांकडे पुरणपोळीचा नैवेद्य बनवलाच जातो. बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की एक रूम आहे आणि त्याच्यामध्येच बेड पण आहे आणि घट पण बसवला आहे, मग झोपण्यासाठी पुरेशी जागा नसते. परंतु अशा वेळी बेडवर किंवा पलंगावर व्रत करणाऱ्या व्यक्तीने झोपू नये. मग अशा वेळेस तुम्ही लहान मुलाला किंवा मुलीला त्या बेडवर झोपवू शकता, परंतु तुम्ही जर व्रत पकडले असेल तर तुम्ही जमिनीवरच झोपायचं आहे. मातेपेक्षा उंच स्थान घेऊ नये, त्यामुळे जमिनीवर बसावे, जमिनीवरच झोपावे. झोपताना मात्र तुम्हाला बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यायची आहे की आपले पाय हे देवाकडे घटाकडे होणार नाहीत, आपले डोके तिकडे होईल अशा पद्धतीने झोपायचे आहे किंवा घरातील कोणत्याही सदस्यांचे पाय घटाकडे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. त्यामुळे देवी दोष लागण्याची शक्यता असते. घटाकडे पाय करून झोपणे खूप अयोग्य मानले जाते. काही महिलांना अखंड 9 दिवस उपवास करणे शक्य होत नाही. अशा वेळी त्या महिला फक्त 2 दिवस उपवास करतात. मग त्यांनी कन्यापूजन करावे का हा प्रश्न बऱ्याच महिलांना पडतो. तर तुम्ही कन्यापूजन करू शकता. तुम्ही नवरात्रीच्या 5व्या माळेला, 7व्या माळेला किंवा 9व्या माळेला देखील करू शकता. ज्यांनी व्रत केलेले आहे त्यांनी कन्यापूजन अवश्य केले पाहिजे, नाहीतर व्रत अपूर्ण राहिले जाते. कन्यापूजन केल्याने माता देवीचीही कृपा होते. कन्यामध्ये माता देवीचा वास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे कन्यापूजन अवश्य करावे आणि ज्या महिला उपवास करत नाहीत त्यांनी सुद्धा कन्यापूजन केलेले शुभ मानलं जातं. बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की नवरात्रीमध्ये शिलाई, केस कापणे किंवा इतर कोणती कामे करावीत का? तर तुम्ही असे कामे करू शकता, कारण काही महिलांचा तर शिलाई काम करण्याचा व्यवसाय असू शकतो, केस कापण्याचा व्यवसाय असू शकतो, ब्युटी पार्लर असू शकते. अशावेळी तेच तुमचं उदरनिर्वाह करण्याचं साधन असतं. त्यामुळे नवरात्रीमध्ये तुम्ही अशी कामे करू शकता. बऱ्याच ठिकाणी असे नियम पाळले जातात की केस कापू नयेत, कपडे शिवू नयेत, परंतु ज्या लोकांचा असा व्यवसाय आहे ते लोक करू शकतात, कारण त्यांची रोजची रोजीरोटी त्याच्यावर अवलंबून असते. म्हणून आपल्या भावना परमेश्वरापर्यंत पोहोचवणे गरजेचे आहे, कारण खूप साऱ्या नियमांचे पालन जर करत बसलं तर पूजापाठ पर्वत चढण्यासारखे अवघड होऊन जाते. कारण पाळावयाचे म्हटलं तर असे खूप नियम होऊन जातात आणि मग ते नियम पाळता पाळता आपले मन कुठेतरी त्या पूजेमध्ये लागत नाही. ज्यांच्याकडे खरंच केस कापू नये किंवा शिलाई करू नये असा जर नियम असेल तर त्यांचे नियमांचे पालन अवश्य करू शकता.
कारण ते नियम चुकीचे आहेत असे मी म्हणत नाही, परंतु ज्यांना ते करावेच लागते अशी कार्य केल्याशिवाय त्यांना पर्यायच नसतो, त्यांना माता दुर्गा समजून घेत असते. नवरात्रीच्या काळात तुम्ही दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचू शकता, देवीच्या कथाचं वर्णन करू शकता, त्यामुळे व्रत पूर्ण झाल्याचे पुण्य मिळते. देवीला दिवा लावताना तो तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा लावावा, त्यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.